आणि अकोल्यामधले मनसे कार्यकर्ते Jay Malokar यांच्या मृत्यू प्रकरणामध्ये आज एक नवी माहिती समोर आली आहे. Jay Malokar याचा मृत्यू हा जबर मारहाणीनं झाल्याचं शवविच्छेदन अहवालामध्ये, पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये उघड झाले. 30 जुलैला अकोल्याच्या शासकीय विश्रामगृहावर मनसेचे कार्यकर्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्यामध्ये जोरदार राडा झाला होता. मनसे कार्यकर्त्यांनी अमोल मिटकरींची गाडी फोडली होती आणि यानंतर गुन्हा दाखल झालेल्या 20 कार्यकर्त्यांपैकी Jay Malokar यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झाल्याचा दावा करण्यात आला होता. अकोल्यामध्ये मनसेच्या कार्यकर्त्यांनी अमोल मिटकरी यांची गाडीही फोडली होती. या सगळ्यानंतर जोरदार राडा झाला होता मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या कार्यकर्त्यांमध्ये. पुण्यामध्ये अतिवृष्टी झाल्यानंतर एक विधान समोर आलं होतं आणि त्या विधानाच्या पार्श्वभूमीवर एकमेकांच्या विरोधात वक्तव्य करण्यात आली होती आणि त्यानंतरच हा सगळा प्रकार घडला होता. अमोल मिटकरी यांची गाडी फोडल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि मनसेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला होता आणि त्यानंतर काही वेळातच Jay Malokar यांचा मृत्यू झाला होता. Jay Malokar हा अत्यंत तरुण होता, विद्यार्थी होता होमिओपॅथी कॉलेजचा आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये Jay मालोकारचा मृत्यू झाल्यानंतर सगळ्याच राजकीय पक्षांकडून हळहळ व्यक्त करण्यात आली होती. मात्र आता जो शवविच्छेदनाचा अहवाल आलाय त्यानुसार हा मृत्यू हा मारहाणीमुळे झाल्याचा दावा करण्यात आलाय. आपले प्रतिनिधी योगेश शिरसाट आता आपल्यासोबत आहेत. योगेश, पोस्टमॉर्टमचा जो रिपोर्ट आलाय त्याच्यामध्ये आणखी काय काय म्हटलं गेलंय?
नक्कीच कविता, अकोल्यात Jay Malokar यांचा मृत्यू 30 जुलै रोजी झाला होता हृदयविकाराच्या झटक्याने असं सांगण्यात आलं होतं. मात्र त्यांचा आता शवविच्छेदन अहवाल आला आहे आणि त्या अहवालामध्ये त्यांच्या छातीला आणि पोटाला आणि डोक्याला सुद्धा चांगलीच इजा झाली आहे असं सांगण्यात आलं आहे आणि याबाबत आणखीन तपास पोलीस करीत आहेत आणि नेमकं आता यामागचं गूढ काय हे आता पोलीस तपासात समोर येणार आहे.
योगेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तर अकोल्यातली ही महत्त्वाची अपडेट, Jay Malokar प्रकरणामध्ये नवी माहिती, Jay Malokar यांचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं नाही तर मारहाणीमुळे झाल्याचं शवविच्छेदन अहवालामध्ये उघड झाले.